मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग
एकोणसत्तर.
आई आली ग दिदू, थांब थांब, आत नको येऊ, आईने इथे थांबायला सांगितलंय. हाय जिजू. संध्याकाळी खुशी आणि करण वाईला खुशीच्या घरी पोहोचले तशी मीरा त्यांना दारात थांबवत. अगं आता काय आहे, इथे का थांबायचं? खुशी न कळून तिला विचारत. अगं जोडीने पहिल्यांदाच येताय दोघं, म्हणून औक्षण करायचं होतं, बाकी काही नाही म्हणून थांबवलं. किचनमधून आरतीचं ताट घेऊन वीणाताई बाहेर येत. आई कशाला हे? अगं असू दे ग, माझी इच्छा आहे. खुशीचं काहीच न ऐकून वीणाताई दोघांना रीतसर ओवाळत. झालं, या आत दोघे आता. आई आई थांब ना जरा, कुणीतरी येणार आहे, थांब. दोघांना ओवाळून झालं तशी खुशी मागे पाहून कुणाला तरी शोधत. खुशी, कोण येणार आहे? तू अर्जुनला बोलवलं का इथे? करण मागे बघणाऱ्या खुशीला विचारत. नाही हो, तो तर गेला पण त्याच्या मित्रांना भेटायला, मी तर दुसरंच. हे बघ आले आले. खुशी बोलतच होती की समोरून राज आणि सिमरन गाडीतून उतरून येताना दिसले. हे दोघं काय करताय तिथे? करण दोघांना तिथे पाहून आश्चर्याने. करण्या तू इथे? खुशी, हे तुझं घर आहे? सिमरन, तुमने तो कहा था कि हम तुम्हारे दोस्त के घर जा रहे हैं, फिर यहाँ? राज पण करण आणि खुशीला पाहून गोंधळून सिमरनला विचारत. हाँ यही तो है दोस्त, इसने बुलाया था, है ना खुशी? सिमरन हसून तिच्याजवळ येत. खुशी, हीच का ग ती दुपारी तिच्याबद्दल सांगितलं? गोड आहे ग एकदम. वीणाताई वीणाताई सिमरनला पाहून तिच्या गालावरून हात फिरवत. नमस्ते आई. सिमरन, क्या चल रहा है? ठीक है, बताऊंगी. राज अजून पण गोंधळून दोघींना पाहत. मी सांगते राजदादा, मीच बोलवलं हिला इथे. त्या दिवशी हिला तिच्या आईची आठवण येत होती ना, म्हणून आज मीच सांगितलं की माझ्यासोबत संध्याकाळी तू पण ये. तिचा पण पहिला दिवाळी सण आहे ना, आणि कुणीतरी सकाळी म्हटलं होतं ना सगळ्यांना प्रत्येक सणाचा आनंद मिळायला हवा, म्हणून बोलवलं तुम्हा दोघांना. आणि म्हणून आज तुम्ही सिमरनच्या माहेरी आलात दिवाळी सणासाठी. खुशी हसून राजला पाहत सगळं सांगत.
करण्या, अरे ही तुझी बायको वेडी आहे. अरे काय बोलू मी. राज भावूक होऊन तिला पाहून करण शेजारी येत. तिच्या या कल्पनेवर काय बोलावं. सिमरन दाखवत नसली तरी तिला सिमरन दाखवत नसली तरी तिलाही काही वाटत असणारच हे त्याला समजत होतं, पण त्यावर काही इलाज नव्हता. दोघांच्याही इंटरकास्ट लग्नामुळे तिला तिचं माहेर दुरावलं होतं. आत्ता तिचं माहेर आणि सासर दोन्ही राजच होता. त्यामुळे ती नेहमी आसुसलेली असायची या सगळ्या प्रेमासाठी. आज काही अंश का असेना पण खुशीने तिची ती इच्छा पूर्ण केली होती याचंच कौतुक वाटत होतं त्याला. तुझीच बहीण आहे, आता मी काय सांगू, चल. करण पण कौतुकाने खुशीला पाहत त्याला आत यायला सांगत. अहो थांबा ना, इकडे या राजदादा. आई या दोघांना पण ओवाळ. खुशी राजला आवाज देऊन सिमरन शेजारी उभं करत. हो ग, माझ्या लेकीसारखीच आहे तू, ये. वीणाताईंनी पण हसून दोघांना औक्षण केलं आणि ओवाळलं. सिमरन आणि राज एकमेकांना पाहून शेजारी उभ्या खुशीला पाहत होते. वीणाताईचा हसरा चेहरा आणि त्यांचं प्रेम पाहून सिमरनला पण भरून आलं होतं. या आत सगळ्यांनी, आता केव्हाचे अंगणात उभे आहेत, चला. वीणाताईचं ओवाळून झालं तसे सगळे आत आले. आई, ही सिमरन आणि हे राजदादा यांचे मित्र आहेत लहानपणीचे. राजदादा, ही माझी आई आणि ही मीरा सेकंड इयरला आहे. आत आले तशी खुशी सगळ्यांची ओळख करून देत. आई, बाबा कुठे गेले? दिसत नाही. त्यांना तर सुट्टी आहे ना? कारखाना बंद असतो चार दिवस. यावेळी कुठे गेले मग? खुशी पाण्याचा ग्लास हातात घेऊन विचारत. दिदू, अगं कारखाना बंद आहे पण त्यांचा पार्ट टाइम. मीरा, अगं बाबा बाहेर गेलेत मगाशी, तुला सांगितलं ना मी. चल जरा आत मला मदत कर. वीणाताई बोलणाऱ्या मीराला मध्येच आवाज देऊन गप्प करत. पार्ट टाइम काय? खुशी संशयाने दोघींना पाहून. काही नाही ग, तिचं कुठे ऐकतेस? तिला नको ते बडबडायची सवय आहे माहिती आहे ना. बरं राज आणि सिमरन काय घेणार तुम्ही? आमचे जावई कॉफी घेतात, तुम्हाला चालेल ना? की चहा घेणार? वीणाताई विषय बदलत. कुछ भी चलेगा आई, जो आप प्यार से खिलाए, मुझे दोनों पसंद है. सिमरन हसून सांगत. हो का, छान बोलतेस ग. बसा तुम्ही सगळे, मी आले घेऊन. वीणाताई सगळ्यांना पाहून मीराला इशारा करून आत निघून गेल्या. खुशी पण बोलण्याच्या ओघात मगाचा विषय विसरून सगळ्यांसोबत गप्पा करण्यास व्यस्त झाली.
काही अक्कल आहे की नाही ग तुला? कालच बजावलं होतं ना बाबांच्या पार्ट टाइम जॉबबद्दल काहीही सांगायचं नाहीये म्हणून. कसं विसरतेस ग तू वेळेवर? हे बघ मीरा, खुशी दोन तीन दिवसासाठी आलीये. तिला ते प्रधान प्रकरण आणि बाबांच्या जॉबबद्दल काहीही सांगायचं नाहीये, समजलं? तुझ्या बाबांची सक्त ताकीद आहे तशी. जर का तिला कळलं तर बाबांच्या प्रश्नांना तू सामोरं जायचं. मी मध्ये पडणार नाही. जरा म्हणून ताबा नाहीये जिभेवर. आता मी नसते बाहेर तर? मीरा आईच्या मागे किचनमध्ये आली तशा वीणाताई तिला ओरडत. अगं पण का नाही सांगायचं? मी काही लपवत नाही दिदूपासून. आणि ही एवढी मोठी गोष्ट तिला नंतर समजली तर किती वाईट वाटेल तिला. आणि बाबा कुठे काय चुकीचं करताहेत? काय हरकत आहे सांगायला? मीरा वैतागून. ते तुझ्या बाबांना विचार, का नाही सांगायचं? मी तर सांगून थकले, पण त्यांचं आपलं एकच, तिला नको सांगायला, तिला नको सांगायला. वीणाताई पण थोड्या नाराजीत. काय नाही सांगायचं कुणाला? काय चाललंय दोघींचं? काय लपवताय माझ्यापासून? किचनमध्ये येणाऱ्या खुशीच्या कानी शेवटचं वाक्य पडलं तशी ती दोघींची गंमत करत विचारत. काही नाही ग, तू आत्ताच आलीये ना, तेच ह्या मीराला सांगत होते मी. आहे अजून दोन तीन दिवस नंतर सांगू तुला काय सांगायचं ते. तर हिला सगळं आत्ताच सांगायचं असतं. वीणाताई खुशीला पाहून सावरासावर करत. अरे तुम्ही आलात पण छोटे मालक, सॉरी मला थोडा उशीर झाला, नमस्कार. तिघी आत बोलत होत्या की तेवढ्यात बाहेरून विलासरावांचा आवाज आला. मामा, मी सांगून थकलो तुम्हाला, मला छोटे मालक नका म्हणू, पण तुम्ही काही ऐकत नाही. आणि सॉरी कशाला, काही हरकत नाही, आत्ताच आलो आम्ही, या बसा तुम्ही. विलासरावांना पाहून करण उठून त्यांना नमस्कार करत. हे गृहस्थ तुमचे मित्र ना? पूजेला ओळख करून दिली होती ना तुम्ही? छान झालं तुम्ही पण आलात, खूप बरं वाटलं आम्हाला इथे पाहून. शुभ दीपावली तुम्हाला सगळ्यांना. सगळे बसले तसे विलासराव राज आणि सिमरनला पाहून हसून त्यांची चौकशी करत. विलासराव आले तशी सगळ्यांची चहा कॉफीची मैफिल जमली. सगळ्यांचे हाल हलाल चौकशी करून झाली तशी गप्पांना सुरुवात झाली. राजच्या शेतातल्या नवीन नवीन प्रकल्पाच्या गोष्टी, करणच्या राजकारणाच्या गोष्टी, तर विलासरावांच्या चौफेर गप्पा. मध्ये मध्ये सिमरन आणि खुशी त्यांच्या घरचे विनोदी किस्से सांगून माहोल थोडा विनोदी करत होत्या. सोबतीला मीरा होतीच. वीणाताईच्या फराळाची टेस्ट घेत सगळे मैफिलीचा आनंद घेत होते.
संध्याकाळची दिवे लावण्याची वेळ झाली तशी देवापुढे दिवाबत्ती करून वीणाताईंनी नवीन जोडप्यांच्या हातून अंगणात चार चार पणत्या लावून घेतल्या. पुन्हा एकदा आपल्या जावई आणि लेकीला एकत्र बसवून दोघींना औक्षण करून त्यांचे योग्य ते मान दिलं होतं. यावेळी करणने नकार देऊन पण विलासरावांनी आग्रह करून सगळं त्यांना घ्यायला भाग पाडलं होतं. राज आणि सिमरनला पण औक्षणासाठी बोलवलं पण त्यांनी नकार दिला होता. तुमच्या मुलासारखाच आहे मी, उगीच जावई करून परका नका करू म्हणून फक्त आशीर्वाद घेतला होता. या सगळ्या मान सन्मानापेक्षा सिमरनला हक्काचं तिचं एक माहेर मिळालं याचा आनंद जास्त आहे, बाकी काही नको. राज आपलेपणाने म्हणत राज आपलेपणाने म्हटलं तरीही वीणाताईंनी आग्रहाने दोघांना फराळ आणि गिफ्ट दिलंच होतं. जाताना पण माईने आठवणीने दिलेलं सगळ्यांसाठी गिफ्टचा बॅग आणि मिठाई स्वतः सगळ्यांना देत आशीर्वाद घेतला होता. सगळं कार्यक्रम हसत खेळत पार पडलं तसे सगळे निरोप घेऊन निघायच्या तयारीत होते. वीणाताईंनी जेवणाचा आग्रह करून पण त्यांना नकार दिला होता. करण उद्या निघायचं असल्याने आणि राजचे वडील घरी त्यांची वाट पाहत असतील या कारणाने तिघेही निघणार. खुशीने सिमरनला राहायला आग्रह केला पण नेहमीप्रमाणे बोलण्याच्या ओघात सगळ्यांसमोर निरागसपणे उत्तर देत राजला तिच्याशिवाय झोप येणार नाही सांगत निघताना एकसाथ हास्य पिकवला होता. मामा सगळं ठीक आहे ना? निघताना महिला मंडळ गप्पा करत घरात रेंगाळत तसे दोघांसोबत बाहेर आलेल्या विलासरावांना करण विचारत. हो हो सगळं उत्तम सुरू आहे, कसली चिंता नाही. विलासराव नजर चोरत उत्तर देत. ठीक आहे, काही वाटलं तर तुम्ही बिनधास्त मला सांगू शकता. मी पण आता या एक घरचा भाग आहे, विसरू नका. करण त्यांची चोरलेली नजर ओळखून त्यांना सांगत. होय छोटे मालक, नक्की सांगेन काही लागलं तर. साहेबांना आणि माईसाहेबांना नमस्कार कळवा आणि सुरक्षित प्रवास करा दोघेही. विलासराव हसून निरोप घेत. चला गाडी इकडे आहे, निघायचं की राहतो तू पण माहेरपणाला, तुलाही झोप नसेल येत रात्रीची. विलासरावांशी बोलून झालं तसे दोघे गाडी काढायला निघाले पण करणची नजर मात्र दारात उभ्या खुशीकडे लागली होती. तसा एक नजर विलासरावांना पाहून राजच्या कानात गुणगुणत. खुशी, अगं हा मिठाईचा बॉक्स राहिला बघ द्यायचा, बाबांनी आणला होता तुझ्या सासरी पाठवण्यासाठी, जा देऊन ये सटकन.
तिचीही चाललेली त्याला भेटायची धडपड ओळखून वीणाताई तिला कारण देत, हां हो, दे दे, नेऊन देते. चलो खुशी, हम निकलते हैं, पा, पापाजी राह देख रहे होंगे. Thank you, बहुत अच्छा लगा यहाँ आके. अभी तुम भी आना करण भैया के साथ हमारे घर. सिमरन हसून खुशीचे आभार मानत निरोप घेत. दोघांनी हसून होकार देत माना डोलावल्या तसा राज पण दोघांना बाय करत गाडीत येऊन बसला आणि दोघे निघाले. निघू मी? राज गेला तसं करण तिला विचारत. हम्म, हे राहिलं होतं द्यायचं, गाडीत ठेवते. खुशी हातातली बॅग खिडकीतून आत सीटवर ठेवत. काही न बोलता दोघं नुसते एकमेकांना पाहत उभे होते. त्यांच्या डोळ्यात पाहताना एक थेंब गालावर कधी ओघाळून आला तिला समजलंच नाही. असा चेहरा का पडलाय? तुलाच यायचं होतं ना इथे, मग आता रडते कशाला? तो तिचा रडवेला चेहरा पाहून जाब विचारत. तुम्हीच मुद्दाम त्रास देताय. आधी का नाही सांगितले मला? आणि हे असं का होतंय मला? तिथे होते तर इथे यावंसं वाटत होतं, आता इथे आलीये तर तुमच्यासोबत यावंसं वाटतंय. खुशी डोळे पुसत त्याला पाहत. हसू नका तुम्ही. मनाची तगमग चालू होती नुसती, ज्याचा काही थांग पत्ता लागत नव्हता तिला. आई वडिलांना भेटून आनंद तर झाला, माहेरी राहणार याचंही कौतुक, तरी मन का नुसतं धडधडतंय. इतका वेळ तो सोबत होता तर नाचत होतं मन, पण आता तो निघाला तर त्याच्या मागे धाव घेत होतं. हसू नको तर काय करू? प्रश्न पण तुझ्याकडेच आणि उत्तर पण, तरी मला विचारतेस वेडी. तिच्या डोक्यावर चिटकी मारत तो. हो ना जीजू, तुम्ही बाहेर आहात तरी मी काही नाही पाहिलं. तुम्ही सांगा तेव्हा हात काढेन मी डोळ्यांवरून. खुशी त्यांच्या मिठीतून सुटायची धडपड करत होती तशी मीरा मागून डोळ्यांवर हात ठेवून आवाज देत. तू तू काय करते इथे? आणि लाज नाही वाटत असं बोलायला? अहो तुम्ही सोडा ना. खुशी मागे उभ्या मीराला चिडून पाहत त्याला दूर लोटत. अहो कशी बोलते ही बघा. तू घरी चल, मग सांगते तुला काय प्रॉब्लेम आहे. बाबांना सांगून तो टीव्हीच बंद करते उद्या. नाटकी कुठची, जा अभ्यास कर. आणि तुम्ही काय हसताय तिच्यासोबत? तिला वरडायचं सोडून खुशी चिडून हसणाऱ्या दोघांना ओरडत. अरे यात ओरडण्यासारखं काय आहे? ती ती काय आता छोटी बाळ नाहीये, मोठी आहे, त्यामुळे तिच्याशी फ्रेंडली वागू शकतो आपण. करण मीराची बाजू घेत खुशीला समजावत.
Thank you जीजू. हेच मी सगळ्यांना सांगत असते, पण हे सगळे मला अजून लहानच समजतात. You are too good, thank you. Meera खुशीला जीभ दाखवून चिडवत. You are always welcome. आणि यायचं हा परवा आमच्यासोबत, आम्ही सगळे महाबळेश्वरला निघलोय. तुझी दिदू सांगेल तुला सगळं. तिच्या मैत्रिणी पण आहेत, तूही चल. बरं आता मी निघतो, खूप उशीर झालाय. करण दोघींना विचारत. वाव, पिकनिक, खूप मज्जा. मी नक्की येईन, आत्ताच विचारते बाबांना. You guys carry on. Bye जिजू. मीरा खुशीला चिडवत आनंदाने आत पळाली. पण चला होम मिनिस्टर, आम्हाला पण परवानगी द्या, आम्ही देखील निघतो. Take care, I miss you. तिचा गळाभेट घेऊन तो. हम्म, I miss you too, love you, bye bye. Veena, अगं तिला सांगायला काहीच हरकत नाही. असं लपवायला मला देखील आवडत नाहीये. पण तुला तिचा स्वभाव माहीत माहीत नाही का? पैशाची जमवाजमव तर करेलच, शिवाय चार शब्द सुनवून येईल त्या प्रधानाला. उगीच शब्दाला शब्द वाढेल. मला तेच नको आहे. ती कोणत्याच प्रकारे मला त्या प्रधानांच्या संपर्कात राहू नये असं वाटतं. छोट्या मालकांना नाही आवडलं तर? दोन तीन दिवसांचा प्रश्न आहे, करूया मॅनेज. असेही उद्यापासून कारखाना सुरू होतोय. ती आहे तोपर्यंत ओव्हर टाईमला थांबतोय असं सांगून सांगता येईल. रात्रीची जेवणं झाली तसे वीणाताई आणि विलासराव चर्चा करत. अहो, तुमचं सगळं बरोबर आहे, पण कशी होणार एवढ्या पैशाची सोय? थोडी नाही, चांगली लाखाच्या घरात आहे रक्कम. आधीच तुमच्या आजारपणात घेतलेले कर्ज, नंतर खुशीच्या लग्नाचं कर्ज, आता हे नवीन काहीतरी. किती खालच्या विचारांचे आहेत हे प्रधान लोक आता समजतंय. ऐन लग्नात लग्न मोडून नको नको ते ऐकून बदनामी तर केलीच, शिवाय आता खुशीचं सगळं चांगलं झालंय कळल्यावर लग्नाचा अर्धा केलेला खर्च मागतायत. काहीच कसं वाटत नाही हो. मुलीच्या सासरी पैसे मागा म्हणायला? लालची कुठचे. या सगळ्या खुशीच्या घरच्यांची काळजी नसती ना तर मी खरंच पोलीस कंप्लेंट करायला सांगितलं असतं तुम्हाला. वीणाताई रागाने बडबडत. मलाही तीच काळजी वाटते. आपल्यामुळे पुन्हा त्यांच्यावर कसला डाग नको लागायला. बघू, करूया काही. पंधरा दिवस आहे हातात, होईल सोय. सध्या दोन तीन दिवस हा विषय नको. मीरावर थोडं लक्ष ठेव. तिचं काय ते ओघात बोलून जाईल. झोप आता, तूही दमली असशील. ऑर्डर होती ना आज लाडवाची? विलासराव काळजीने वीणाताईंना पाहत आडवे झाले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.